शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. तर हे फुलं खूप दिवसातून आलेली आहेत झाडांना आणि पावसाळा आहे तर खूप सुंदर सुंदर अशी फुलं येत आहेत. पण काहीच दिवसांसाठी तुम्हाला एवढीच फुलं पाहायला भेटणार आहेत, कारण की आपण झाडांची छाटणी करणार आहोत. तर इकडं सकाळची आपली देवपूजा झालेली आहे. श्रावण महिन्यातला हा शेवटचा सोमवार, चौथा सोमवार आहे. देवपूजा वगैरे सगळं आटपून घेतला आणि मग देवाला आज जवसची मूठ होती तर मूठ वाहून घेतली आहे इकडे घरातल्या देवाला. आणि सकाळची देवपूजा आपली अशी आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजची सकाळची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर आज उपवास होता, त्यामुळे स्वामींना दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला आहे आणि सकाळपासूनच पाऊस लागून राहिलेला आहे. तर खूप सारा पाऊस येतो आहे आणि इथं गणपतीची तयारी चालू आहे. तर मंडप शेड बांधण्याचं काम चाललेलं आहे इकडे. बारीक बारीक म्हणता म्हणता इतका जोरात चालू झाला होता ना हा पाऊस, असं वाटलेलं की आयुष्य शाळेत नाही येताना भिजत येतोय की काय, पण नाही, नंतरून हा पाऊस कमी झालेला होता. पाऊस कमी झाल्याच्या नंतर ना आम्ही आलेलो होतो भुलेश्वरराजा ग्रुप इथल्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर पाहू शकता इथलं मंदिर किती सजवलेलं आहे आणि तुम्हाला दाखवतेच पुढे व्हिडिओमध्ये की काय डेकोरेशन केलेलं आहे इकडे. या ग्रुपमध्ये जेवढे काही मुलं आहेत ना ते खूप एफर्ट घेतात, खूप छान म्हणजे त्यांचे प्लॅनिंग फ्लोटिंग असतं, जेवणाची वगैरे सोय त्यांची एकदम भारी असते. दुसरं तर म्हणजे कीर्तन वगैरे खूप छान ठेवतात आणि सजावट इतकी करतात की त्याला म्हणजे विशेष त्यांचं कौतुक आहे या बाबतीत बरं का. आजचा देखावा यांनी ना जेजुरीच्या खंडोबाचा केलेला होता. खूप अप्रतिम म्हणजे डोळ्यात मावून घेण्या इतकं ते दृश्य होतं बरं का. जवळपास यांना मी 10 मिनटं तर पाहतच होते की इतकं सुंदर कसं म्हणजे ॲक्टिव्ह केला, ॲक्टिव्ह म्हणजे हे सगळं तयारी वगैरे करायला किती वेळ गेला असेल यांचा. तर इकडं जवसची मूठ होती म्हणून आम्ही जवस वाहून घेत होतो. आणि हे मंदिर आहे ना खूप लांब नाही आहे, आपल्या शॉपच्या एकदम समोरच्याच बाजूला आहे हे मंदिर. आणि छोटंसं आहे पण इथं आहे ना इतकं छान मुलं सजावट वगैरे करतात आणि लोक पण पब्लिक पण खूप येते, कारण की कीर्तन वगैरे ठेवलेलं असतं. आणि दर सोमवार, शनिवार आणि आता गुरुवारीही जेवण होतंच. मीही दर्शन करून घेतलं, ते जवसची मूठ वाहून घेतली. पहिल्या आणि शेवटच्या सोमवारी म्हणजे प्रॉपर मंदिरात जाणं वगैरे झालं आणि खूप छान दर्शनही झालं आमचं इकडे. आरतीसाठी थांबायचं होतं पण पॉसिबल नाही झालं ते. आरती वगैरे न करताच आम्ही घरी आलो, कारण की वेळ होता आरतीसाठी. परत शॉपमध्ये दिवाबत्तीही करायची होती.
दरवेळेस मंदिरात आल्यावरती खरंच प्रसन्न वाटतं आणि दिवसही खूप छान जातो माझा बरं का. तुमच्या इकडे मंदिरामध्ये असं डेकोरेशन किंवा असं देखावा वगैरे केलं जातं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या गावचा देखावा कसा वाटला महादेवाचा तेही कमेंटमध्ये सांगा. मंदिर मी तुम्हाला पूर्ण साईडने दाखवते. तर मंदिराच्या सुरुवातीलाच गणपती बाप्पाची मूर्ती आहे दगडी कामामध्ये केलेली आणि हे पूर्ण मंदिर दगडामध्ये आहे बरं का. असं म्हणजे बांधकाम वगैरे नाही आहे, पूर्ण पूर्ण दगडी काम आहे. याच्यामध्ये सिमेंट वाळ वगैरे तसं काहीच नाही आहे. बाहेरच्या साईडला नंदी महाराजांचं आहे इकडे. बाहेरच्या बाजूने मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते, तेव्हा तुम्हाला कळेल की हे कसं आहे. तर हे मंदिर पूर्ण दगडी कामामध्ये आहे आणि प्राचीन मंदिर आहे खूप. बाहेर आल्यानंतर ना तुम्हाला इकडची कीर्तनाची इकडची बाकीची जी काही तयारी चालू आहे ते दाखवत आहे.
आचारी सगळे स्वयंपाकाचे पोरे रांगोळ्या काढायला
तर इकडे रांगोळी मांडून घेत आहे. तर इकडं कीर्तन चालू होणार होतं 7 वाजता. 7ची आरती झाल्याच्या नंतर ना मग त्यानंतर ना महाप्रसाद वगैरे असतो.
येणार आहे काय ऐकाय?
तर इकडं बाकीच्या देवांना जाऊन आलेलो आहोत आम्ही. संध्याकाळच्या जेवणामध्ये मटकीची भाजी पातळ, काकडी, मुळा आणि ज्वारीची भाकरी आणि सुक्कं बटाट्याची भाजी केलेली आहे. राईसही केला होता आणि स्वीटमध्ये काहीच नव्हतं बनवलं, कारण की मी एकटी म्हणजे गोड नाही खात, त्याच्यामुळे नाही केलेलं. आणि बाकी स्वीट होतंच घरामध्ये, देवाला साखर ठेवलेली. तर आजचा व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला अपकमिंग म्हणजे अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणारच आहेत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.